नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या माहितीच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण PM Kisan Samman Nidhi योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबाबत मोठी अपडेट घेऊन आलो आहोत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी दिलेल्या अधिकृत माहितीप्रमाणे एकोणीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचे पैसे जमा झाले आहेत. परंतु त्याआधी एक फार मोठी अपडेट आली आहे. यावेळी अडीच लाख शेतकरी योजनेतून कपात. कारण हे नेमकं काय आहे, तुम्ही त्या यादीत येता का, योजनेमध्ये कोणते नवीन नियम लावले आहेत, सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, PM Kisan योजनेचा एकवीस हप्ता आज वितरित झाला आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दोन हजार रक्कम डीबीटीने थेट खात्यात जमा केली आहे. यावेळी अनेक शेतकऱ्यांची माहिती आधीच तपासली गेली आहे. बँक खाते, आधार के वाय सी, ई के वाय सी, भूधारणा फॉर्म आणि इन्कम टॅक्स डेटाबेस, ज्यांची सर्व माहिती योग्य आहे त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. केंद्रीय कृषी विभागाने जाहीर केले आहे की मागील हप्त्याच्या तुलनेत या हप्त्यात जवळजवळपास अडीच लाख शेतकरी योजनेतून वगळले जाणार आहेत. हे का? कारण सरकारने यावेळी मोठ्या प्रमाणावर पडताळणी मोहीम राबवली आहे. यामध्ये अनेक डुप्लिकेट, अपात्र, चुकीची माहिती भरलेले किंवा उच्च उत्पन्न असलेले शेतकरी योजनेतून वगळले गेले. आता पाहूया की हे अडीच लाख शेतकरी कोणत्या कारणाने अपात्र ठरले. पती पत्नीला एकाच घरातून लाभ. सरकारने स्पष्ट केलं आहे की पती पत्नी दोघेही लाभ घेऊ शकत नाही, फक्त पत्नीला लाभ दिला जाईल. ज्यांच्या नावावर जमीन नाही किंवा चुकीचे अर्ज आहेत त्यांना वगळण्यात येईल. इन्कम टॅक्स पेमेंट. सरकारने I T विभागाचा डेटा तपासला आहे. ज्या शेतकऱ्यांनी इन्कम टॅक्स भरला आहे किंवा घरात मोठे उत्पन्न आहे त्यांना PM Kisan योजना अपात्र केली जाते. आता शिधापत्रिका तपासणी, A P L, yellow card, orange card आणि यांची क्रॉस तपासणी. ज्या कुटुंबाचे उत्पन्न जास्त दाखवले गेले अशांना योजनेतून वगळले गेले आहे. बँक खाते व स्टेटमेंट तपासणी. मीडिया रिपोर्टनुसार विभागाने काही प्रकरणात बँक व्यवहार, मोठ्या रकमेचे ट्रान्सफर, इतर खात्यांची आर्थिक स्थिती यांची पडताळणी केली आहे. डुप्लिकेट हक्क नोंदणी, एकाच जमिनीवर अनेक अर्ज, चुकीचे नकाशे, आर टी सी सातबारामधील विसंगती अशा अर्जांना थेट रिजेक्ट करण्यात आलं आहे. आता तुम्ही त्या अडीच लाख शेतकऱ्यांमध्ये येतात का ज्यांना अपात्र केलं आहे ते तपासण्यासाठी P M Kisan status check करा. वेबसाईटवर जाऊन तुमचा स्टेटस पहा. एफ टी ओ जनरेटेड किंवा पेमेंट अंडर प्रोसेस असे दिसत आहे का? जर रिजेक्टेड किंवा पेंडिंग फॉर व्हेरिफिकेशन असं दिसत असेल तर कदाचित तुम्ही त्या यादीत असू शकता. ई के वाय सी कंप्लीट आहे का? ई के वाय सी किंवा फेस ऑथेंटिकेशन केले आहे का? नसल्यास हप्ता रोखला जाऊ शकतो. पती पत्नी दोघांचेही नाव योजनेत तर नाही ना? दोघांचे ना असेल तर एकाचा लाभ थांबू शकतो. जर पैसे आले नाहीत तर तुमची पडताळणी चालू असेल किंवा तुम्ही तात्पुरते होल्डमध्ये असू शकता किंवा ई के वाय सी अपूर्ण असेल तर. मित्रांनो, पी एम किसानचा एकवीस हप्ता आज दुपारी दीड वाजता जमा झाला आहे. ज्यांनी सर्व पडताळणी पूर्ण केले त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. परंतु अडीच लाख शेतकरी कपातीमधील कारणे खूप गंभीर आहेत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी माहिती होती, शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.